तुला कोण सांगितलं हे? हा, तर डोक्यात आलं कुठून? तू 8 दिवस झाले ना आता माझ्या घरी आहेस. हा, तू पाहिलं नाहीस का माझ्या घरचे लोक? मा बाबांना सांगितलं नाही का तुले? हा, तू आता मला साडी नेसवली त्यावेळेस मा घरी नव्हती का? त्यावेळेस पाहिलं बरं, त्यावेळेस एक अन दोन दिवसात नाही ओळखल्या जात. हा, पण मा बाबांना तुला सांगितलं नाही का की माझ्या घरचे लोक किती चांगले आहेत ते? हा, तू आता 8 दिवस झाले माझ्या घरी आहेस, पाहून नाही राहिली का? हा, माझी सासू किती जपते मला. हा, स्वतःच्या पोरीपेक्षा करू देते का काही धंदा शिल्लकचा? हा, मागरचा बा किती जीव लावते. हा.
बाई, ते तर मली दिसून राहिलं, पण बाई दिसते तसं नसते म्हणून जग फसते. हा, मा देखता देखावा करत असतील तुला सांगत. हा, तू लपू नको ना माया जोडून, सांग ना तुझ्या मनात काही आहे का सांग ना. ते लोक तुला त्रास देतात का हे? मग ते बाई कशी म्हणे मग? हा.
कोणची बाई व? कोणची बाई सांग बरं मला. हा, मा गावातली अशी कोणती बाई आहे की जे मा घराचं नाव हे करते? हा, मा घराचं नाव तुला सांगतो सारं गाव काढते. नाही तर तू हे पाय, असं कर, एक गावातून मा चक्कर मारून ये आणि कोणाला विचार, अहो कोणत्याही तिकडल्या वाड्यात जाशील, कोण कुठे जाणार तरी तुले मा घराविषयी काय सांगतात लोक ते पाय फक्त. मा घरच्या बाबाविषयी, माझ्या सासऱ्याविषयी, माझ्या सासूविषयी तुला चांगलंच सांगते. कारण तुला सांगतो मावशी, माझी सासू ज्याच्या नाही त्याच्या कामात पडते. पैशा लत्त्याची मदत म्हणशील तर पुढेच, काही कोऱ्या धऱ्याच्या याच्यात पुढेच. तसेच माझे सासरे कोणाचा एक रुपया नाही बुडवत, एक रुपया. काय सांगू तुले?
अव ते समजा खरं, पण तुझ्या संग चांगले राहतात ना ते. मग ती बाई कशी म्हणे की ते तुला लय त्रास देतात, तुला मारते म्हणे तुझी सासू तर. का बाई, तुला लपवलं आमच्याजवळ आहे ना?
कोण म्हणे तुले? कोणती बाई सांग बरं मला. तू चाल बरं त्या बाईजवळ. हा, तिची चांगलं सांगतो मी कोण होय तर. कोण कोण घराणे करे एवढे लागे मला मारतात मागचे लोक. मावशी ओ शोधून सापडणार तशी लोक भेटले मला ती मा नशिबानं. खरं सांगतो, माझ्या काहीतरी पुण्य गेलं असेल म्हणून या घरात आली मी. नाही तर मला तर पैदा झाली त्यापासून त्रासच होता. मी तर म्हणतो मरेलो की एखादं घर भेटलं असतं तर त्रासच असता. पण मलाच काहीतरी पुण्य, मा बाबाचं पुण्य म्हणून एवढे चांगले लोक भेटले. आणि तुला कोण सांगितलं कोणती बाई होय की लगे मला मारतात? माय बाई लहान झाली, किडे पडतील त्या तोंडात.
ते बाई ते डोक्षण पदर घेते. मी आता सासूला विचारलं, म्हणलं ते तो घरी लय कमी येते, ह्या समजा बाया लय खेप येतात, ते बाई येतच नाही. आणि ते बाई मला नाही सई आजीच्या घरी चालली मी त्या आतेबाईच्या घरी, तर ता वागती भेटली मग त्या हापशीजवळ. आणि ते तिकडे गेली, ते खताच्या अंग ते खत टाकेला बाई, कोणाचं आहे आणि कोणाचं नाही, ते तिकडून गेली, ते तिकडे आहे त्या बाईचं घर, ते सांगे मले.
डोक्षण पदर घेते न खताच्या अंगात कुठे हो? मावशी, आमच्या गावात तर दोन तीन ठिकाणी खतं टाकेलात बाई, लोक कोठ्याच्या बाहेरच टाकतात. कोणती बाई होती पण? आमच्या वाड्यातली होती का?
नाही, तो घरी येत नाही ते हमेशा. हमेशा काय, मी तो घरी अजूनही नाही पाहिली, 8 दिवस झाले तो घरी आहो मी तर. ह्या तर किती खेप येतात, ह्या सगळ्या जणांची वयखा झाल्या आता मले, पण त्या बाईची वयखच नाही. ते बाई त्याच दिवशी दिसली मले. माझं गो साजरी बोलली ना म्हणे, तुझी सासू येतो म्हणे, शिटूची सासूच येतो म्हणे, मोठी सासू येतो म्हणे, मोठी हाव म्हणे मी असं म्हणे, मोठी सासू हाव म्हणे तिची.
माई मोठी सासू डोक्यावर असं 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 मावशी, बरोबर आहे, बरोबर आहे. तुला ते गंगू भेटली व, ते अशीच आहे. चाल बरं तिच्या घरी चाल, मी दाखवतो तिला आता कशी मला माझी सासू मारते का ते तिच्या सुनेले मारते तर. चाल बरं. ते गंगू आहे मावशी, तुला नाही माहिती, गंगूबाई एक नंबरची, एक नंबरची भांडण लावी, आगे लावी बाई आहे ते. आगे मोतीच्या पेक्षा बरं असते, इतकी तर जहरीली आहे. चल, ते सांगे का तुले? चाल बरं आता. तुझ्या मनात तिनं विष बाधा काय केली का नाही रा? तुझ्या मनात दिलं विष घालून मा घराविषयी. तुझ्या डोक्यात काय चालू आहे तर चाल, तिच्या देखता मी सही गई करतो. चाल बरं. मा सासू गिसूले म्हणू नको बिचारी असं, नाही तर त्याला खरंच लय खराब वाटीन व. हा, ते बाई काय धरणीत नाही का? कोणाचंही ऐकतं आणि काही करत राहतं मावशी तू. हा, काही विचार करत जा ना जरा, कोणा काही सांगितलं की झालं.
तसं नाही बाई शेतू, त्या बाईनं बाई मला जीव खळलू खळलू सांगलं बाई. हा, त्यासाठी जीव तुटते म्हणे त्या बाईचा.
असं मासाठी तिचा जीव तुटते? मावशी, एक नंबरची चाफेडवली बाई आहे ते. तुला का माहित आहे? मा घरी आली आणि मले म्हणे असं तसं, तू साजरी आहे तशी राहतं आणि तुझी सासू तशी आहे. मले एकाच दोन सांगे. हा, मा सासून अशी कांडली दिली साऱ्या गावाच्या पुढे. म्हटलं तुला काय माहित आहे? चाल मी तिचा तुला काळा चित्ता सांगतो. अव तू तिचं नाव कोणाजोडी घे, तुला काय सांगेन तर पहिले हेच म्हणतीन की गंगू का एक नंबरची भांडणं लावी बाई, अख्खं गाव नाचवते ती बाई, अशी बाई आहे. आणि तू तिच्या काल नादी लागली बिचारी, ते तुला गावातून काढून द्यायची होय. तिच्या नादी नको लागू, ते का धरणीत आहे काय?
आता माय बाई, अशी कशी हो?
एक नंबरची बदमाश बाई आहे ते. लय पैशाचं गर्व आहे तिले, ज्याले त्याले हलकट पडते. ते सरिता काकू येत नाही का मा घरी? त्या सरिता काकूले तिच्या नवऱ्याने इतकं मारलं होतं काहून इनं इनं असं भांडण लाय धंदे केलते. तिचे घरची सतरंजी, तुला काय माहिती आहे? आता सांगीन एखाद दिवशी, लय मोठा किट्टा आहे तो. त्या सतरंजीसाठी इतका तमाशा केलता त्या काकून. आणि घरची लय पुरीपाटी आहे बरं, लय पुरीपाटी आहे ते, पण तरी अशी हलकट मनाची आहे ना तो. तुला काय माहिती आहे, ती बाई का धरणी त्याच्या संग डबल बोलूही नको आणि तिच्याविषयी मा सासूला डबल विचारू नको, सांगूही नको. मी तुला सांगतो, रिकामी धंदे करू नको. आणि त्या बाई दिसली ना तर तोंडी पाहू नको तिचं. मी सांगतो ना तुले, हात जोडून सांगतो, मा सासूच्या देखता त्या बाईचं नावही नको घेऊ, निशेही नको काढू, असं काही म्हणू नको, ते लय खराब वाटीन मग. कायच्या काही ते गंगू तुला सांगते की माझी सासू मला मारते आणि तू हो हो लावतं, विश्वास ठेवतं. हा, किती खराब वाटेन मा घरच्या माणसाले. किती किती जपतात ते मला, किती जीव लावतात. हा.
शिटू, अ शिटू, तुईसाबाई.
ते बाई, माझी सासू आली, नाव नको काढू तिचं. हा, आणि आज विचारू नको कायचं काही. मी सांगतो ना तुले, मला विश्वास ठेव तू.
तुईसाबाई, तुईसाबाई, तुम्हाला कोणा काय सांगितलं, कोणा काय नाही, तर स्पष्ट स्पष्ट मला विचारा ना तुम्ही. हा, आडा गिडा घेऊन काऊन विचारता? हा?
हो माय बाई, आईच्या कानावर गेलं वाटतं बाई. आई, जाऊ द्या, ते नांदी नका लागू. ते मी सांगितलं मावशीले, ते लय हलकट बाई भेटली होती मावशीले, म्हणून तिच्या मनात घुसलं ते. हलकट बायाचं कामच ते राहते, जाऊ द्या.
नाही नाही शिटू बाई, काही गोष्टी जाऊ नसतात देत. मनात एकदा गैरसमज तयार झाला ना, तर गैरसमज समजपेक्षा डेंजर असते. तुला नाही माहित, मनातल्या मनात आग लावते तो.
ते विझवलीच पाहिजे आग. तुईसाबाई, तुम्हाला कोण भेटलं? ते गंगू भेटली ना? हा, चला त्या गंगूच्या घरी, तिच्या तोंडावर सही गई करतो मी. चला. आणि गावातले तुम्ही म्हणसान ते लोक आणा, म्हणसान ते अनोळखी आणा, कोणत्याही वाड्यातले आणा तिकडे. हा, तिकडले एटायतले आणले तरी चालतात. आणि तेले फक्त मा मागं विचारा की मा घरी मा सुनीले काही त्रास आहे का, का मा काही हे आहे का? हा, आणि मग तुम्ही म्हणसान तसं मी हो म्हणायला तयार आहो आणि करायला तयार आहो. तुम्ही फक्त त्या गंगूवर विश्वास नका ठेवू, ते सोडून बाकीच्या कोणाला विचारा, कारण ती एक नंबर बाचिंदी बाई आहे. सात जन्माचा वैर निभवते ते मा संग.
नाही ना बाई, त्या बाईनं बाई मला काही म्हणा बाई, मा मनात लयच भरवलं बाई, लयच सांगलं ना बाई जिवाळ्यानं बाई. मनात किंतु परंतु येत नाही का? आ नाही सांगलं मला शिटू नाही का परत, तसं काही नाही माय मा मनात तसं काही नाही, पण मा मनात आलं बाई, काय लय कसं सांगू, कुठेतरी मा मनात पालचूक चुकली होती बाई. मला असं वाटलं माय, सांगता येत नाही ना बाई, आता आजकाल जगात ऐकतो आपण पाहतो, मला वाटलं माय मा लेकीचं तसंच आहे का काही, असं वाटलं होतं बाई मला. तुम्ही काही म्हणा बाई, पण वाटलं होतं मला. पण मा लेकीने सांगलं आता, तर काय मी त्या परक्या बाईवर विश्वास ठेवू?
नाही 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 नाही, विश्वास ठेवणं न ठेवणं आता हे तुमचं काम झालं, पण सहीगई करणं हे मा काम झालं. त्या गंगुल्या आता मी सांगतो, म्हणजे लहान झाली का तिची आता? हा, माघरचे पाहुणे सोडत नाही ते, म्हणजे तिले काय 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 वाटून काय राहिलं, चिल्लर समजून राहिली का ते, मॅट समजून राहिली का मला? आता तिला सांगतोच ना मी, एक खेप कांडेल आहे बाई, मी तुम्हाला सांगतो, मी काही कमी नाही. ह्या पा, मा संग जो चांगला आहे ना, माणुसकीवाल्या संग सातपटीनं माणुसकीत राहतो मी. हा, अन बिन माणुसकीच्या पुढे तर मग मी त्याच्याही पेक्षा बिन माणुसकीची होतो, मग गलीवरही झिटायला झाले भेट नाही मग मी. चला चला त्या गंगूच्या घरी. आई राहू द्या, राहू द्या, काहीच ते नका करू, राहू द्या. नाही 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 नाही, सही गई हे तोंडावरच झाली पाहिजे बाई, दोन्ही बाजू क्लिअर झाल्या पाहिजे. त्या गंगीला विचारतो ना मी, हा किती का कॅमेरा लावून ठेवला का तिनं मा घरात, तर मा पोरग तुले मारते, मा पोरग असं आहे का तसं आहे, आता काय सांगितलं तिनं, आता विचारतोच ना मी तिले. चला चला तुम्ही तिच्या घरी चला, तिच्या घरी जाऊन तिच्या तोंडात देखत तुम्हाला चांगली सहीगी दाखवतो मी करून, मग तुम्हाला खरं वाटेल.
ओ बाई नाही ना, राहू द्या ना, मले मला सांगलं ना मा पोरीनं, जाऊ द्या ना मा, कायले फालतूचा तमाशा साजरा नाही लागत ना, राहू द्या ना बाई.
नाही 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 नाही, असं कसं? हा हा, तिनं तिनं ठिणगी टाकली ना, मग तिच्या घरी जाऊन भडका झाला पाहिजे आता. चला ना, त्या बाली बोलावतो मी, तिच्या नवऱ्याच्या देखत सांगतो. हा, लय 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 हे करते न ते. आता बाई मी काय झालं व? काय झालं व, काय झालं? काय नाही झालं, चल चल गंगूच्या घरी चल, तिच्या घरी जाऊनच सांगतो काय झालं आणि काय नाही ते. चाल समध्या जणी, समध्या जणाईले घेऊन ये. मी तर म्हणतो एक दवंडी दे गावात. हा, समध्या जणाईले सांग की शांताबाईनं गंगूबाईच्या घरी बोलावलं म्हणा, गंगूबाईच्या खरी चिठ्ठी काढा लागते आता. तिले लय नागिनच्या बिळात हात घालायची सवय पडली, आता तिले सांगतो मी नागिनचा डास कसा असते तर.
आता माय बाई, माय गंगूचं आलं वाटते बाई काही पुढे शांताबाईच्या कानावर. माय काय होतं मला माहिती नाही. अहो, मी पहिली इमली नेतो बाई, मी नाही जात पाय एकटी पुढे. काय झालं, काय झालं? काऊन गेल्या दोघी जणी अशा? काऊन शांताबाई कल्ला करू राहिले? ओ माय बाई, त्या गंगूबाईच्या घरी गेल्या. मला वाटते गंगूबाईनं काहीतरी केलं बाई. ते बाई काही मुकाट्यानं बसत नाही बाई. आता शांताबाई काही तिला सोडत नाही. चाल ना माय, मी तोच घरी येऊन राहिली. चाल ना गंगू, शांताबाई तर म्हणतात गंगूबाईच्या घरी सगळे घेऊन ये. माय आज काही खरं नाही गंगूबाईचं आता. अबा तुला माहितच नाही का, त्या गंगीनं काय केलं? त्या चिटूच्या मावशीला एकाचं दोन सांगलं. हा, आणि तिची मावशी मग याला विचारू दे त्याला विचारू दे, म्हणे की शांताबाईच्या घरचं कसं आहे, असं आहे तसं आहे. हा, आता आलं शांताबाईच्या कानावर. आता गंगूची काही खैर नाही आणि चिटूच्या मावशीची काही खैर नाही बाई. आपल्याला काही आपल्या कानाला खातात बाई. आता सोयरपण आपण काही कोणाच्या मधात बोलत नाही माय. गंगुले तर आता कोणी वाचू शकत नाही बाई आता. आता माय बाई, हो का? नाही बाई, मला काहीच माहित नाही माय यातलं. हो का? कोई कोई काही सांगलं? सोडणं का ती सांगू का तुला सारं? चालणं चालणं गंगीच्या घरी चाल. लय झाली तिची. बरं झालं बरं झालं. मी तर म्हणते पाय आपण तिला काही करू शकत नाही, पण शांताबाई तिच्या बरोबरीतच आहे. हा, पंगा कसा दोघांच्या बरोबरीत झाला पाहिजे. हा, आपल्याला लय शानपणा शिकवते ते गंगूबाई. हा, आता शांताबाई तिच्या बरोबर काढते साजरी. चल ना, मी तर म्हणते पाय एक एक आपण देऊ कॉन्सर्ट त्या गंगूबाईच्या. हा, काही नाही होत, चालते भंडाऱ्यात भंडारा सगळ्याला चालत असते. चल. हो माय बाई, हो का? माय मग काय खरं नाही, मी घराची साखळी लावून येतो बाई. हो हा, माय माय तसंच दरवाजा आहे. ह्या दोघी जणी दिसल्या मला, तशीच आली मी. नाही माय माय साखळी लावून येतो माय बाई. आवा कुलूपच लाव, ते एवढ्या सहजासहजी मिटणार भांडण नाही का ते? आता गडणे आणि बुक्क्या आणि केस झिटाम जिट्टी होल्ल्याशिवाय ते सुटत नाही आता ते भांडण. कुलूप लावून घे साजरं आणि चल गंगूबाईचा तमाशा पाहायले. बिना तिकिटाचा पिक्चर पाहायला भेटते ना. चल. अपिंगे काय करून राहिली वा? सिंगल वर चहा करून देव मले.
आता आता तर चहा घेतला, किती चहा घेता?
मग घेतला मग काय झालं? ते सिंगल वर चहा करून दे मले. हिवाया आहे, हात पाय कळले सारे माले.
हिव वाजून राहिलं का?
ना भल कसं हिव वाजून राहिलं मले. चहा कर साजरा.
बसल्या जागेवर हिव वाजणारच आहे ना. धंदा पाणा केला असता काही तर मग हिव गेलो असतो, पण बसणं आणि खाणं हिव नाही वाजीन तर काय होणार आहे?
काय म्हटलं?
काही नाही, एक शिंगल घेतला का दोन शिंगल घेता म्हटलं. दोन शिंगल लागत असेल तर शिल्लक टाकतो पाणी.
लयच आगाऊ आहे निरा, मायच्याच वळणावर गेली. काय झालं माय? कोण हे लेकरं इलावून राहिले? हा, आता माय बाई, ही शांती माच घराच्या आग येऊन राहिली. हो माय, ते तुळसाबाईच आहे संग. माय बाई, या तुळसाबाईने तोंड खोललं की काय? हिने म्हटलं होतं ना मा नाव सांगू नको. हिने मा घराचं कसं काय माहित झालं? शांती लेकिन माघारी कशी काय येऊन राहिली? हो माय बाई, अबिंगे अबिंगे
काय करून राहिली ना चहा? आता जरसा उशीर लागेनच ना. काय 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 तयार आहे का इथं?
अव राहू दे तो चहा, दे चुलीत टाकून. अबिंगे इकडे वा.
काय झालं, भूतानं झोंबलं का इले? इचू डसला.
अबिंगे, दरवाजा लाव, दरवाजा लाव.
काऊन काय झालं? धुळला आहे का? नाही बाई, मी आताच घर झाडले पुसले. धुळला येऊन राहिला का? बंद करा ना, बंद करा ना, मी इकडचं बंद करतो ना.
धुळला नाही, वादळ येऊन राहिलं, वादळ. दरवाजा बंद कर.
आता माय बाई, डोक्यात ताप घुसलाय काय तुमच्या? हा, हिवाळ्यात कोणतं वादळ येऊन राहिलं तुम्हाला? काय झालं? हात पाय, काय ह्या बाया काय येऊन राहिल्या? माय बाई, का आपल्याच घरात येऊन राहिला म्हणून दरवाजा लावा लागते का?
अव दरवाजा लावणं ते का पाहिजे काय? लाव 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 लवकर. ती शांती आहे ना, आपल्याच घराच्या अंग येऊन राहिली.
मले काही करा लागत नाही. मी सांगलं होतं तुम्हाला, तुम्ही जर कुठे नाक खुपसलं असेल तर तुमचं नाक तुम्हीच वड जा, मारी कंपन नाही. जा लावा तुम्ही दरवाजा लावा का तिकडे कुलप लावा, मी घरातही नाही आणि मला माहीतही नाही.
कशी सून आहेस तू हा? सासूवर काही संकट आलं तर तुला वाचवायला पाहिजे ना. कशी घराची सून, कशी काय अशी घराची सून असली तर काय कामाची? अ पिंके.
हा, तुमचे हागले मुतले सावटायले थोडी हवा मी. जाऊन जाती जाऊन तत जाऊन नाका खुपसता, जत जाऊ तत जाऊ भांडणं लावता आणि मी का बस का भांडणं आवरत तुमचे? मला काही घेणं देणं नाही.
ओ पिंके, कशी आहे वो, कशी आहे वो हलकट? ओ पिंके, खाताना माल हा मा खाताना मा घरात राहतो ना हा, मले वाचव रे पिंके. अ पिंके, वाचू ना मले. ते शांतीची डोक्यात मॅट आहे, ते मॅट किडे पडेल तिच्या डोक्यात. तिला करंट लावा लागते, मॅटाच्या दवाखान्यात ऍडमिट करा लागते. पण तिचा नवरा तिला घरी ठेवते. तिचं पोरगं बी तसंच आहे. मी तर म्हणतो तिले मॅटाच्या दवाखान्यात भरती करा. ज्याच्या त्याच्या घरावर भांडणं करायला जाते ती. ते पाय, ते पाय, आले आपल्या इकडे. पिंके, लाव लवकर दरवाजा. कोणाचं काही असो, ते माझ घरी येते भांडायले.
कोणी मॅट नाहीये, काहीतरी तुम्हीच काही करून ठेवलं. आता तुम्हीच बसा, हागून ठेवायची सवय आहे तुम्हाला, आता तुम्हीच फेडत बसा. हा, असंच कोणी कोणाच्या घरी भांडणं करायला जात नाही. मी नाही बाई त्यातली, मला काही घेणं देणं नाही बाई. हा, तुमचं तुम्ही पाप फेडत बसा. त्या काल तुम्हाला म्हणूनच एवढं खंद खंद विचारा का मला, शांता मावशीबाईच्या घरी असं नाही झालं का आणि शांताबाईच्या घरी तसं नाही झालं का? काय सांगितलं तुम्ही त्या शिटूच्या मावशीले? हा, आता कोण तुम्हाला एवढा भेव पडला? हा, तुम्ही जर काही केलं नाही तर मग जाणार आज रोज तिच्या पुढे. हा, तुम्ही जर खऱ्या असाल ना तर मी राहतो तुमच्या पाठीशी उभी, पण मला गॅरंटी नाही ना की तुम्ही खऱ्या आहात म्हणून. तुम्ही एक नंबरच्या कुटण्या आहात, एक नंबरच्या भांडणं लाव्या आहात, मला का माहित नाही काय? हा, मला काही घेणं देणं नाही बाई. काय केलं ते तुमचं तुम्ही पा. तुमच्या पोरालाही सांगतो मी आणि बाबालाही सांगतो आता.
कशी आहेस हो पिंकी? कोणत्या जन्माचा सूळ उगवतो माल्यावर? हा, अशानं घराचा एकोपा राहते का? हा, सासूवर काही गंठन तर आलं तर सुनीनं टाळायला पाहिजे ना ते. अशी सून, अशी सून काय कामाची माय बाई? हा, कोणतं नशीब फुटलं माल, कोणत्या घडीले तुले पसंत केलं मा पोरासाठी माय बाई. एखादी दिवस ती तर आडवी झाली ती साऱ्या बायाले काकडून देतो ती, घरात पाय नव्हती टाकू देत. हा, आणि तू उलट सासूले बोलता.
सासू बी त्या ढंगाची पाहिजे ना मग. हा, आपले कारनामे काय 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 लपेल आहेत काय? मला माहित नाहीत काय? हा, आता मी काही तुमच्या ह्याच्यात नाहीच. इमानदारीने सांगा, तुम्ही काही करेल आहे का? इमानदारीने सांगा तर मी काही बोलीन त्या बायाले, नाही तर मी काही घरी नाही सांगून द्या. रट्टे खा तिकडे का जिट्ट्याम जिट्ट्या करा का तिकडे काही करा, मला काही घेणं देणं नाही. आणि जर तुम्ही काही करेल नसेल ना तर मी सांगतो शांता काकूले, मी बोलतो त्याच्या संग. असे कसे भांडतीन तुमच्या संग, असं कसं काय करतील, येऊ द्या किती जण येतात भांडायला तर. पण तुम्ही खऱ्या हा का? हा का तुम्ही खऱ्या?
मग काय तर, मग काय तर, मी खरीच ना, म्या कोणालाच काही सांगलं नाही. माय बाई, त्या तुळसाबाईची माई तर भेटी नाही, मी तर तिला पाहिलंही नाही. मला माहिती आहे ते शिटूची मावशी आहे म्हणून. ते गावात आली हेच मला माहित नाही. तिचं तर तोंड नाही पाहिलं म्या. मी काय तिला काही सांगू माय? नाही, नाही, म्या सांगलंच नाही पिंकी. हे बाय, हे बाय, कोणाची शपथ घालायला, म्या कोणालाच काही सांगलं नाही, कोणाच्याच काहीच काहीच केलं नाही ना म्या पिंकी. हे बाय, तू एवढ्या एवढ्या बारीनं माल्यावर विश्वास ठेव. हे बाय, म्या कोणाला सांगितलं? हे शांती बदमाश आहे एक नंबरची. ते मुद्दामून मुद्दामून माई बदनामी करते, मुद्दामून कोणता राग माया काढायला येते, मुद्दामून मा घरावर भांडायला येते. पिंकी, पिंकी, या बारीनं, या बारीनं त्या बायाला हाकलून दे, हाकलून दे आपल्या घरातून त्याले.
मग तुम्ही ते मावशी पाहिलीच नाही, तुम्हाला हेच माहित नाही शिटूची मावशी कोण आहे. मग तुम्हाला तुईसाबाई आणि ती बाई भेटली होती का नाही भेटली होती? आणि काल तुम्ही मला एवढं खळलू खळलू कायले विचारत जावं? हा? तुम्हाला तर काहीच माहित नाही त्यातलं. मग तुम्ही एवढ्या भिवून कायले राहिल्या? हा, खऱ्याले कायचा डर? हा, ज्याले कर नाही त्याले डर नाही. हा, जो करते, जो चोट्टा असते तोच भेते, हे लक्षात ठेवा. मले कुठेतरी पाणी मुरेल दिसून राहिलं. हा, आता मले घालता त्या बायाच्या पुढे नाही, म्हणजे त्याईनं दोन चार थापडा मले ठेवून दिल्या पाहिजेत. हा, तुमच्यावर जे वार घ्यायले तुम्ही काय एवढे सत्यवान हा का? हा, चला व्हा तुम्ही पुढे.
अव अव, कशी व, कशी व इजोटे? हा, तू माय शिकवते का व तुले? हा, बदला घे ना.
आता जर मा मायले जर मंदत आणलं ना, तर तुम्हाला गावाच्या मध्यभागी नेऊन उभा करणार आहो मी. पती म्हणेन कांडा या बाईले. आता शिल्लक बोलूच नका तुम्ही. बस झालं, बस झालं, लय ऐकलं म्या तुमचं.
ओ माय, या डाकींचा आता नादी लागेल नाही पुरत. आता तर पहिले मला शांती संगच हे कर लागेल. त्या तुळसाबाईनं कशी आहे व खोटी. हा, म्या म्हणलं ना तिले मा नाव येऊ नको देऊ. हा, मा नाव तिले कसं माहित झालं? मा घरी कशी काय घेऊन येऊन राहिली ते शांतीले? हा, ही शांती का कुठची का हे आहे का? मा घरी येऊन राहिली भांडायले आणि हे बाई सून, हा, अज्जात बोकडी. हा, अशी सून तर देव म्हणो कोणाला भेटो ना. हा, कोणत्या जन्माचा सूड काढते काय सांगा, मला ओळख नाही तो पिंकटले. अ पिंके, मा घरात राहतं, मा खातं, हा, आणि त्या बायाची कोण भाग घेतं? सोड मले, सोड म्हटलं ना.
मा घरात धिंगाणा नाही पाहिजे. आत्ताच ना घर झाडलं, पुसलं, चकचक आहे सारं मला घर. अति येऊन दांगडी करायला लागत नाही. तिकडे गलीवर जाऊन करा. चला व्हा गलीवर. ते बाया गलीवर आणि तुम्ही गलीवर. मा घर काय ते रणांगण आहे का? हा, तुमच्या लढाया सावट्याले. मागच्या बारीनं तसेच ते शांता काकू आली की काही फेकू फेकू मारते तुम्हाला. तुम्ही इकडे पळता आणि तिकडे पळता. मा घर धिंगाणा नाही करायला लागत. चला व्हा गलीवर.